महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने घवघवीत यश मिळवल्यानंतर सध्या सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे. मात्र या यशानंतर सुरू आहे नवा संघर्ष मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासाठीचा. या निवडणुकीच्या निर्णयावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. परंतु सत्तेच्या दुसऱ्या महत्त्वाच्या पदासाठी, उपमुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून तीन नाव समोर आहेत: Ajit pawar, eknathe shinde आणि पंकजा मुंडे. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे शिस्तबद्ध आणि अनुभवी नेता म्हणून प्रसिद्ध आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी यापूर्वीही महाराष्ट्राचा कारभार यशस्वीपणे सांभाळला आहे. त्यांच्या नेतृत्वाखालीच भाजपला महाराष्ट्रात मोठं यश मिळालं आहे. त्यामुळे त्यांच्या नावाला सर्वाधिक संधी आहे. उपमुख्यमंत्रीपदासाठी दोन बडे नेते प्रबळ दावेदार आहेत, Ajit pawar आणि eknathe shinde. Ajit pawar हे कुशल राजकारणी असून राष्ट्रवादीतून भाजपच्या बाजूने वळाल्यानंतर त्यांनी मोठा राजकीय उलथापालथ केली. त्याचवेळी eknathe shinde हे शिवसेनेतून बाहेर पडून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेला नेता आहे. त्यांनी आपलं स्वातंत्र्य वजन निर्माण केलं आहे. मात्र उपमुख्यमंत्री पदासाठी एक नाव चर्चेत आहे, पंकजा मुंडे. लोकनेते गोपीनाथ मुंडेच्या वारसदार पंकजाताईंना भाजपच्या ठिकाणी मोठं वेगळं स्थान आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं नाव खास करून सुचवल्याचं समजतंय. आता प्रश्न असा आहे की उपमुख्यमंत्री कोण होईल? सध्या Ajit pawar, eknathe shinde आपापल्या परीने प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. त्यांच्या गटामध्ये चर्चेचा जोर सुरू आहे. मात्र पंकजा मुंडे यांच्या नावाने या चर्चांना आणखीन वेगळं वळण मिळालं आहे. तिन्ही नेत्यांचे समर्थकही जोर लावत आहे. Ajit pawar यांचे समर्थक त्यांचा अनुभव पुढे करत आहे. शिंदे यांचे समर्थक म्हणत आहे की त्यांचे योगदान दुर्लक्षित करता कामा नये. तर पंकजा मुंडेच्या समर्थकांचा जोर आहे की भाजपातील महिला नेतृत्वाला न्याय मिळायला पाहिजे. सत्तेसाठीचे हे सगळे निर्णय दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांच्या हातात आहेत. अमित शहा आणि JP Nadda या नेत्यांचा शब्द अंतिम असणार आहे. त्यांचा निर्णयच या समीकरणाला शेवटचा आकार देईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील हे जवळपास निश्चित आहे. पण उपमुख्यमंत्री पदाचा तिढा कधी सुटेल आणि कोण या पदावर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या समीकरणाच्या परिणामामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. अशाच राजकीय अपडेटसाठी BABA NEWS पाहत रहा. धन्यवाद.